Audio Jungle. Audio Jungle.
Doctor Roslin Fernandes यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत संगणक प्रशिक्षण व जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते उद्घाटन. भारतीय जनता पक्षाचे अंबरनाथ विधानसभा महिला मोर्चा संयोजिका डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ पूर्वेकडील आंबेडकर नगर बी कॅबिन रोड येथे गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी मोफत संगणक प्रशिक्षण केंद्र व जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या संगणक केंद्र व जनसंपर्क कार्यालयाचे भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर रोजलिन बेझिल फर्नांडिस यांनी रोज फाउंडेशन व गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठानच्या वतीने अंबरनाथ शहरात स्किल डेव्हलपमेंट इंडिया अंतर्गत अनेक केंद्र सुरू केलेले असून ह्या केंद्रातून मोफत विद्यार्थ्यांना विविध कोर्सेसचे मोफत प्रशिक्षण दिले जात आहे आणि हजारो विद्यार्थी या केंद्रातून यशस्वीरित्या उत्तीर्ण झालेले आहेत. त्यांच्या या कार्याची दखल विविध स्तरावर विविध संघटनांनी घेत त्यांचा सन्मान देखील केलेला आहे. त्यांना जगभरात अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात देखील आलेले आहे. शनिवारी डॉक्टर रोजलिन फर्नांडिस यांच्या वाढदिवसानिमित्त अंबरनाथ पूर्वेकडील बी कॅबिन रोड येथे मोफत संगणक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आलेले असून या केंद्रातून देखील हजारो विद्यार्थी प्रशिक्षण घेऊन यशस्वी होतील व जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून अनेक नागरिकांच्या समस्या नक्कीच सोडविण्यासाठी ते प्रयत्न करतील, असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांनी व्यक्त करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, पूर्व मंडळ शहर अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील, अनिलदादा गायकवाड, अब्राहम फर्नांडिस, सीडीटीपी योजनेचे प्रमुख कुलकर्णी सर, प्रकाश सुळे, दिलीप कंसे, नरसिंहलू बोलवंडा, दीपक कोतेकर, संतोष शिंदे, अजित खरात, दत्ता देशमुख, प्रवीण महाजन, कमलाकांत बनसोडे, सुनील वाघमारे, अजिंक्य लोंढे, आप्पा कुलकर्णी, साईनाथ गुंजाल, सचिन सिंग, रुपाली लट्टे, कांचन मिश्रा, वृद्धा पटवर्धन, सुजाता भोईर, मंजू दल, सुनीता लाड, सुरेखा शहा, श्रद्धा गुंजाल, वृद्धा अवसारे, रेखा राजगुरू, रेखा मेत्रे, कुसुम रोहिदास, आशा देशमुख, रत्ना महाजन, फरजाना, रंजना मॅडम, कल्पना मॅडम, जिजाबाई मॅडम, तृतीयपंथी प्रमुख तमन्ना दिदी, पूजा छकुली बनसोडे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, भाजपचे कार्यकर्ते, नागरिक व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संयोजिका डॉक्टर रोजलिन फर्नांडिस यांनी सर्वांचे आभार मानले.
ज्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कार्यालयाचं आज या ठिकाणी माझ्या हस्ते उद्घाटन झालं. हा भाग तसं पाहिलं हा दुर्लभ भाग आहे. मागासवर्गीय या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर राहतात, गोरगरीब लोक राहतात, कष्टकरी राहतात आणि यांच्या अनेक समस्या असतात. तर त्या समस्या सोडवण्यासाठी आदरणीय डॉक्टर रोजलिन फर्नांडिस यांचं या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कार्यालय या ठिकाणी आज उद्घाटन करण्यात आलं. ते माझ्या हस्ते मी उद्घाटन केलं, मी असं जाहीर करतो. आणि या कार्यालयामध्ये गोरगरिबांच्या समस्या ज्या काय असतील, आधार कार्ड झालं, पॅन कार्ड झालं, रेशनिंग कार्ड झालं, अशा ज्या गरजूच्या काही ज्या सोय सुविधा आहेत, मेडिकल सुद्धा, अशा सुविधा या ठिकाणून पुरवल्या जातील. आणि नक्कीच मला वाटतं डॉक्टर रोजलिन फर्नांडिस या गोरगरिबांसाठी या ठिकाणी या कार्यालयाचा वापर करतील असं मी ग्वाही देतो. आणि परत एकदा या मॅडमला जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.